नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत गुरुवारी काय उपाय करावे. गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित दिवस आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवारी गुरुग्रहाशी संबंधित काय करावे सर्वात उपयुक्त मानले जाते. अशी मान्यता आहे की गुरुवारी केळीच्या झाडात भगवान विष्णूंचा सहवास असतो. त्यामुळे गुरुवारी जर केळीच्या झाडाशी संबंधित काही विशेष उपाय केले तर केवळ भगवान विष्णूच प्रसन्न होतात. तसेच तुमच्या जन्मकुंडलीतील गुरुग्रह देखील मजबूत होतो असे मानले जाते. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केल्याने आणि पाणी अर्पण केल्याने त्याचा विशेष लाभ मिळतो. चला तर मग जाणून घेऊया गुरुवारी केळीच्या झाडाचे काही विशेष उपाय. केळीच्या झाडाची पूजा. गुरुवारी सकाळी पिवळे वस्त्र परिधान करून केळीच्या झाडाची विधिपूर्वक पूजा करावी. एका फुलपात्रात पाणी घ्या, त्यात हळद आणि चण्याची डाळ टाका. हे पाणी झाडाच्या मुळाशी अर्पण करा. पिवळी फुले, अक्षदा, गूळ, केळी आणि हळद यांचा वापर पूजेत करा. झाडाला पाच वेळा प्रदक्षिणा घाला आणि ओम भ्रू बृहस्पतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. हा उपाय केल्याने गुरुग्रह प्रसन्न होतो. यामुळे धन, मान सन्मान, करिअरमध्ये वाढ आणि कुटुंबात सुख शांती नांदेल. केळीच्या झाडावर कच्चे दूध अर्पण करा. गुरुवारी सकाळी केळीच्या झाडाच्या मुळात चण्याची डाळ, गूळ आणि कच्चे दूध अर्पण करा. यानंतर थोडे पाणी अर्पण करा. ओम श्री बृहस्पतये नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करा. या उपायाने आर्थिक अडचणी दूर होतील, अडकलेले पैसे परत मिळतील, व्यवसायात रखडलेल्या योजनांना गती मिळेल. गुरुवारी हा उपाय केल्याने जन्मकुंडलीतील गुरुची स्थिती मजबूत होऊन धनसंपत्ती प्राप्त होते. व्यवसाय वाढवण्यासाठी केळीचा उपाय. गुरुवारी तुमच्या दुकानात किंवा ऑफिसमधून पिवळ्या वस्त्रात चणे, हळद आणि गूळ बांधा. ते केळीच्या झाडाच्या मुळात ठेवा. तिथे दिवा लावा आणि ओम श्री बृहस्पतये नमः या मंत्राचा जप करा. या उपायाने व्यवसायात स्थिरता येते, जुन्या ग्राहकांशी पुन्हा संपर्क होतो, नफा वाढवण्यास मदत तसेच व्यवसायात नवचैतन्य येते. व्यवसायात तुम्ही नवीन प्रयोग करत असाल तर त्यात यश नक्कीच मिळते. जन्मकुंडलीत गुरु मजबूत करण्याचा उपाय. जर तुमच्या जन्मकुंडलीत गुरु ग्रह नीच राशीत असेल किंवा त्याची दशा अशुभ असेल तर सलग सात गुरुवार केळीच्या झाडाची पूजा करा. प्रत्येक गुरुवारी पाच मुलांना केळी किंवा पिवळी मिठाई दान करा. या उपायाने गुरु ग्रह प्रसन्न होतो. शिक्षण, करिअर, संतती आणि विवाहासंबंधी समस्या हळूहळू कमीत कमी होतात.
हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील गुरु मजबूत होतो, तसेच गुरुच्या प्रभावामुळे प्रसिद्धी मिळते. विवाहित स्त्रियांनी करा हे व्रत आणि पूजा. गुरुवारी विवाहित स्त्रियांनी सौभाग्याचं लेणं म्हणजे बांगड्या, बिंदी, कुंकू इत्यादी केळीच्या झाडावर अर्पण करा. पिवळ्या धाग्याने झाडाला सात वेळा प्रदक्षिणा घाला. प्रार्थना करा की हे बृहस्पती देवा, माझ्या पतीला दीर्घायुष्य आणि सुख दे, तसेच त्यांची प्र भरपूर प्रगती होऊ दे. हा उपाय तुमच्यासाठी खूप प्रभावी ठरतील. तुमच्या वैवाहिक जीवनात प्रेम, सुख, समाधान आणि आनंद वाढवेल. तसेच पतीच्या करिअरमध्ये स्थिरता आणेल, धन संपत्तीमध्ये वाढ होईल. तर नक्की करा हा उपाय. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.